श्रावण महिना हा अगदी पवित्र मानणारा सण आहे. त्यामधला श्रावण महिन्यात सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या आदल्या दिवशी येते विनायक चतुर्थी, म्हणजेच त्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. तर या भावाचा उपवास मी या दिवशी पकडला आणि छान देवपूजा झाली आणि उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन, श्री स्वामी समर्थांची रांगोळी आणि माझी जी सेवा होती मी ती करून घेतली. तर आहे ना, अशी माझ्या दिवसाची सुरुवात झाली आणि छान होता तो दिवस, कारण की श्रावण जो महिना आहे पूर्ण निसर्गरम्य वातावरणाने भरलेला आहे आणि नागपंचमी हा सण अगदी आवर्जून साजरा केला जातो. तर तो का केला जातो? शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असा हा सण ठरला जातो, कारण की या दिवशी आपण कुठेही काही करत नाही, म्हणजे जसं की शेतीची जी कामं असतात तीही करत नाहीत, फक्त आपण पूजा करतो, वारुळाची पूजा करतो. तर साप हा शेतकऱ्याचा मित्र असतो आणि शेतकऱ्याचा मित्र असल्याने तो शेताची जी मशागत आहे तो व्यवस्थित छान करतो. तर याच्यामुळे आपण आपला जो शेतकरी बांधव आहे तो आवर्जून नागपंचमी हा सण छान साजरा करतो. त्याचसोबत आपण जे काही पूजा करतो तर ती पूजा करतो. आता बघा, आजपासून काही वर्षांपूर्वी आमचं लग्न झालं होतं. म्हणजे आमच्या इकडे गावाकडे सप्ताह उभारतो आणि त्या सप्ताह होता, अचानक लग्न झालं आणि त्याचे हे जे फोटो आहेत ते आहेत, कारण की आजच आमची ॲनिव्हर्सरी होती आणि ते आम्ही कुठेही शेअर केली नाही. म्हणजे मी यूट्यूबला शेअर केली पोस्ट, पण यूट्यूब सोडता इन्स्टा आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इकडे मी कुठेही म्हणजे या दिवशी लग्नाचं जे काही आपण रील्स किंवा पोस्ट टाकतो तर मी त्या दिवशी काहीच टाकलं नाही हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून, कारण की असू द्या, कारण काही असू देत, पण मी नाही टाकलं. आणि त्यानंतर मी पूजेचं ताट तयार केलं आणि त्यानंतर वेदिकाने आणि मी दोघे मिळून जे काही होतं ते आवरावर केली, साडी वगैरे नेसली आणि तिला छान साडी नेसवली, कारण की तिची खूप हौस होती. आणि मग आम्ही आवरलं, मोठ्या उत्साहाने निघालो वारुळाला. आता जाता जाता म्हटलं अगोदर वापस आल्यावर पूर्ण गडबड असणार आहे, कारण की फोटो वगैरे काढता येणार नाही आहेत, म्हणून आम्ही अगोदरच फोटो वगैरे काढले, व्हिडिओज केले आणि आपली एक आठवण गोल्यासोबतसुद्धा काढले. आणि आता गोल्याचा सुद्धा बड्डे जवळच येतोय, काही महिन्यातच, म्हणजे काही दिवसावरच आलाय. गोलू, तुझा आता बड्डे जवळ आलाय ना?
हां, तर बघा आम्ही वारुळाला गेलो. तिथे गेल्यानंतर आहे ना मी पूजा केली, पण मला आरती करायची होती ना, तर आहे ना त्याच्यासाठी खूप वारं येत होतं आणि दिवा मात्र लागता लागत नव्हता. आणि नंतर त्याला दिवा एकदा लागला ते काही नंतर थांबत पण ना असा झाला. पण 4-5 काड्या पेटवल्यानंतर दिवा लागला आणि छान मग माझी वारुळाची पूजा झाली, आरतीही करून घेतली आणि मग छान वाटलं. आणि जो पांढरा दोरा आहे तो पिवळा केला थोडंसं हळद लावून आणि ती मुलांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी. आणि अशी आम्ही नागपंचमीचा सण जो आहे तो साजरा केला. आता इथे जे वारूळ दिसतंय ते एकदम असं मोठं नाही, परंतु सगळ्या बायकांनी जवळपास इथल्या इथेच पूजा केली आणि त्याच्यामुळं आम्हालाही कुठे सापडत नव्हतं, मग आम्ही सुद्धा इथेच येऊन केली. आणि बघू शकता गोलू गोलू काय हे नागराजा तुझी आहे आज नागपंचमी, हे नागराजा तुझी आहे आज नागपंचमी, शिवशंभूचा हार दयाळू. बरं जाऊ द्या, मला काही जास्त माहीत नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव हरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. I hope आजचा जो व्लॉग आहे तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. तर ह्या ज्या लाह्या आहेत, लाह्या मी वाहून दिल्या आणि वाहिल्या आणि त्यानंतर प्रसाद म्हणून आम्ही सगळ्यांनी लाह्या घेतला. पण मी मात्र जो भावाचा उपवास आदल्या दिवशी धरला होतो, तर त्या उपवासाला मला नागपंचमीच्या सणाला म्हणजे नागपंचमीच्या सणाच्या दिवशी आपण वारुळाची पूजा करतो, तर ती पूजा करायला मला थोडासा उशीर झाला आणि मला संध्याकाळच झाली जवळपास. आणि मग मी संध्याकाळी उपवास सोडला आणि त्यानंतर मी लाह्याचा प्रसाद घेतला. आणि मग चला भेटूयात आपण नंतर. आणि माझी वेदिका मला कशी दिसते ते सांगा, गोलूही कसा दिसतोय सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. तर इथे गोलूने आणि त्यांच्या पप्पांनी सुद्धा नमस्कार केला. नमस्कार केल्याच्या नंतर मस्त त्यांना छान वाटलं आणि गोलूला काहीतरी वेगळंच. चला बाय, श्री स्वामी समर्थ.